मराठा उद्योजक महाअधिवेशनाचे आयोजन जळगाव शहरातील छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहात आज दिनांक वीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता करण्यात आले होते. यावेळी उद्योग क्षेत्रात यशस्वी कार्य करणाऱ्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी उद्योजक सतीश मगर, उद्योजक शरद ठाकरे, बीबी ठोंब बीबी ठोंबरे, उद्योजक नितीन गावंडे, उद्योजक विलास शिंदे, उद्योजक सुनील किर्दक, उद्योजक प्रकाश आवतडे, उद्योजक उज्ज्वल साठे, उद्योजक संजय वायाड. मराठा उद्योजक महाअधिवेशनाचे स्वागत अध्यक्ष आमदार मंगेश चव्हाण, सातपुडा ऑटोमोबाईलचे संचालक किरण बच्छाव, कारागृह महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर, रोहित निकम, मराठा उद्योजक विकास मार्गदर्शन संस्थेचे जिल्हाध्यक्ष आबासाहेब पाटील, प्राध्यापक संजय पाटील, भगवान शिंदे, विनोद अनपट, शंभू पाटील, जित जितू पाटील, जितेंद्र पाटील, संदीप गोराडे, निवृत्त पाटील, अशोक पाटील, लीना पवार, प्राध्यापक प्राध्यापक एल पी देशमुख, नितीन गावंडे, राहुल पवार, योगेश पाटील, विशाल देसले, किशोर पाटील, मल्हार जाधव, धीरज पाटील, प्रताप पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. यामध्ये विविध क्षेत्रात यशस्वी कार्य करणाऱ्या मान्यवरांचा यावेळी गौरव करण्यात आला. यामध्ये उद्योजक शरद ठाकरे, किरण बच्चाव यांच्यासह मान्यवरांचा गौरव करण्यात आला. या ठिकाणी मराठा अधिवेशनचं आयोजन करण्यात आलं होतं उद्योग संदर्भात.
आपल्याला पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं.
हे बघा, हे अधिवेशन जे काही जे लोक असतील याच्या मागे खूप अतिशय सुंदर देखणं आणि खूप इम्प्रेसिव्ह आणि इफेक्टिव्ह असं झालं. मी ह्या सगळ्या लोकांचे खरंच खूप खूप अभिनंदन करतो. आणि ज्या प्रकारे मला इथे येऊन बोलायची संधी दिली, मी बोललो तिथं आणि मी जे सांगायचं ते सांगितलं, पण याच्याही पुढे जर जळगावच्या ह्या
उद्योगामध्ये यशस्वी होण्यासाठी वेळेला महत्त्व द्या यासह विविध विषयांवर उद्योजक शरद ठाकरे यांनी मार्गदर्शन केले. नेमकं ते काय बोलले ते बघूयात.
तुमची संस्था आहे नाही संस्थेला, मराठा संस्थेला कधीही काही मदत लागली तर प्लीज निसंकोचपणे त्यांनी यावं. मी पूर्ण पूर्णपणे ती मदत करायला तयार आहे. आणि ठीक आहे, हां,
सर, आपल्या कर्मभूमीत आज आपल्याला पुरस्कार मिळतोय, काय सांगणार, काय आनंद वाटतोय चेहऱ्यावर?
येस, कर्मभूमी असली, कर्मभूमी माझी सोलापूर आहे,
जन्मभूमी.
माझी जन्मभूमी आहे ही. आणि जन्मभूमीत आल्यानंतर नक्कीच आनंदच होतो सगळ्यांना आणि खूप छान वाटतं, मोकळं वाटतं, आपल्या घरी आल्यासारखं वाटतं. ओके,
अ, <clears throat> sir, तुम्ही सांगितलं की अ, शेती उद्योग असेल किंवा उद्योग असेल, हे दो दोघींकडे उद्योग म्हणून बघितलं पाहिजे. अ, जे सेंद्रिय शेतीकडे अ, अनेक युवक युवक वळत आहेत, तुम्ही पण आज सल्ला दिला की सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे युवकांनी असेल किंवा शेतकऱ्यांनी असेल, तर त्याबद्दल काय सांगाल?
हां, तर तुम्हाला एक्सपोर्टला भरपूर वाव वाव आहे. जर तुम्ही सेंद्रिय स शेती करत असाल तर त्या उत्पादनाला पूर्ण जगात खूप खूप मागणी आहे, तर तुम्ही जरूर हे करावं असं मी नेहमीच म्हणतो. आता
सर, वेळेच्या नियोजनाबाबतीत पण या ठिकाणी तुम्ही सांगितलेलं आहे, आपला वेळ हा व्यर्थ वाया घालू नका. उद्योगामध्ये जर भरभराट आणायची असेल तर वेळ वाया घालू नका. काय सांगाल?
आता ते सांगितलं ना मी की वेळ हा अमूल्य असतो. जीवनातला वेळ, गेलेला वेळ परत कमवता येत नसतो. त्याच्यामुळे वेळेचं नियोजन, वेळेचा उपयोग हा अतिशय चांगला करावा. आणि तुम्ही समाजात एक चांगला माणूस होऊन यायचं असेल तर तुम्हाला वाईट गोष्टी करण्यातली मुभा नसते. चांगले राहा, खूप दुसऱ्यांसाठी काम करा, दुसऱ्यांना फसवू नका वगैरे. ऑल इंडिया क्रेडाई क्रेडाई असोसिएशनचे चेअरमन पद त्यांनी भूषवलं आहे आणि त्या प्रकारे त्यांनी लँड पुलिंग केलं शेतकऱ्यांना घेऊन.
घेणार आहे.
हे सर्व वाचल्यानंतर त्यावेळचे अब्दुल कलाम आपले राष्ट्रपती, त्यांनी त्यांना फोन केला की मला तुम्हाला भेटायचं आहे म्हणून. तर असे खरं तर त्यांचं काम माझ्यापेक्षा खूप खूप मोठं आहे. कदाचित पुण्यात असल्यामुळे ते माझ्यापेक्षा जरा सोपं असेल तुम्हाला. <laughs> मी धुळे जिल्ह्यातल्या मोराणे गावातल्या एका साध्या शेतकरी कुटुंबातील मुलगा आणि जेव्हा मला शाळेत असताना आमचे वडील इकडे शेवटचा पेपर टाकला की आम्हाला सांगायचे, हे शेत तुझं, हे शेत तुझं, हे शेत तुझं. आमच्यात कॉम्पिटिशन लावायचे ते भावांमध्ये. आणि मग त्या शेतात एप्रिल महिन्यापासून तर जून महिन्यापर्यंत दोन महिने आम्ही कपाशीचं पीक साधारण एवढं केल्यानंतर मग सात जूनला पाऊस पडल्यानंतर आम्ही परत शाळेत जायचो. आम्हाला मामा मावशी कुठेही जायला मिळालं नाही, कुठल्या लग्नाला नाही, काही नाही.
सर तिकडे चाललं सर
आणि मग ह्या त्यांच्या जे आम्हाला दिलेलं त्यांचं हे आहे की कष्ट करा.
घ्या.
आणि मग त्या सुट्टीच्या दिवसात आम्ही आमच्या मजुरांबरोबर राबायचो, त्यांच्याबरोबर जेवण करायचो, त्यांच्याबरोबर राहायचो आणि तिथनं माझी खरं उद्योजकता चालू झाली.
की मजुरांबरोबर किंवा आज आपण त्यांना कामगार म्हणतो त्यांच्याबरोबर कसं राहायचं, त्यांच्याशी कसं जुळवून घ्यायचं, त्यांच्याशी त्यांच्याकडून कसं काम करून घ्यावं, त्यांची कशी काळजी करावी, सर्व गोष्टी मी तेव्हा शिकलेलो आहे. त्याच्यामुळे मी वडिलांना खूप खूप धन्यवाद देतो. नाहीतर आजकाल मी बघतो की आपली लोक प्रत्येक लग्न समारंभाला जातात आणि किती वेळ किती वेळ देतात हो. मा मी खरं तसा खूप भाग्यवान. मी माझ्या जन्मगावापासून पाचशे किलोमीटरवर माझी कार्यभूमी आहे. त्याच्यामुळे मला सांगणं सोपं असायचं न येण्यासाठी ह्या सगळ्या समारंभात. आणि हा जो वेळ मिळाला मला, ह्या वेळेचं मी खरं तर खूप चांगल्या प्रकारे यूज केला, खूप कष्ट केले. ते सगळं करताना माझ्या सर्व कुटुंबाची जी काही काळजी होती ती माझ्या बायकोने घेतली. ती पाच पाचोऱ्या तालुक्यातल्या तारखेड्याची आहे. तर हे जे आहे, इथं कोणी बहिणी असतील तर त्यांनी देखील जर असं कोणी म्हणजे आपला नवरा जर एवढा कर्तृत्ववान असेल किंवा त्याची काही इच्छा असेल तर जरूर तुमची बाजू घराची पूर्ण तुम्ही सांभाळून घ्या आणि त्यांना पूर्ण त्यांच्या कामात लक्ष द्यायला तुम्ही वेळ द्या. मित्र, जीवनात सगळ्यात सगळ्यात स्केअर म्हणजे बहुमोल असं काही रिसोर्स असेल तर तो रिसोर्स म्हणजे वेळ आहे. लक्षात ठेवा, वेळ ही गेलेली कधीही कमवता येत नाही आपल्याला. गेलेला पैसा, गेलेली पत, सगळं काही कमवता येतं, पण गेलेला वेळ हा आपल्याला कधीही परत कमवून आणता येत नाही. तर वेळेचं आपण लोकांनी योग्य ते व्यवस्थापन करावं, चांगला उपयोग करावा, हे मी ज्या इथं आज आवर्जून सांगितलं मला. एनिवे, आपण आता काही जण सांगत होते की शेती आणि उद्योग हे वेगळे नाहीत. प्लीज, आज ह्या वेळेस ऑर्गॅनिक शेतीसाठी आपल्याला खूप संधी उपलब्ध आहे. तर मी म्हणेन की नका तुम्ही त्या दुसऱ्या उद्योगात जाऊ की जिथं खूप कॉम्पिटिशन आहे.
खूप धडपड आहे आणि तिथं यश मिळणं थोडंसं कठीण आहे. पण तुमच्याकडे जर शेती असेल तर त्या शेतीमध्ये तुम्ही ऑर्गॅनिक जर काही पिकवलं तर तुम्हाला जास्त त्याच्यात संधी आहे. कारण मी आज सकाळी जैन कृषी जैन कृषी नाही नाही संशोधन केंद्रात तिथं जाऊन आलो. तिथं पाहिल्यानंतर मला वाटलं की अरे आपल्या शेतकऱ्यांसमोर, शेतकऱ्यांच्या मुलांसमोर सर्व संधी उपलब्ध आहे. एनिवे, मी थोडंसं माझ्याबद्दल सांगितलं, अजून थोडं सांगेन. आता मी मूळ याला येईन की मी उद्योजक कसा बनलो आणि कसं यश मिळवलं. तर मी माझं बी मेकॅनिकल एकोण एकोणीसशे पंच्याहत्तर साली पासआउट आहे. म्हणजे आज मला पन्नास वर्ष माझं इंजिनिअरिंग पासआउट होऊन झाले. <laughs> वय सांगायचं नसतं. तर मी बजाज ऑटोमध्ये कामाला लागलो आणि मी सारखा विचार करायचो की अरे यार, आपण तर मालक होतो आतापर्यंत, शेती आपल्याबरोबर शेतमजूर काम करत होते, तर कुठे मी आलो नोकरी घेऊन आणि नोकर बनलो. खरं सांगतो, मला हे माझ्या मनात ती खंत होती. मला सारखं वाटत होतं की आपण काहीतरी स्वतःच करावं. आणि मग बघा, लकही लागतं थोडंसं आणि आपली रिस्क घ्यायची जरा आपल्यात गुण आहे असावा लागतो. तर मला बजाज ऑटोमध्ये दीड वर्ष झालं असेल, मी चांगल्या डिपार्टमेंटला होतो, टूल रूम, आताचा आर एन डी म्हणतात त्याला. आणि माझ्या एका मित्राचं, माझे बॅचमेट होता तो, त्याने फाउंड्री टाकली होती सोलापूरला आणि त्याला काही ती फाउंड्री चालू करता येत नव्हती. त्याने मला बोलवलं, तुम्ही येता, तू येतोस का आणि मला मदत कर आणि माझ्या उद्योगात तू पण समावेश हो. मी दुसऱ्या दिवशी एवढी चांगली नोकरी रेजिग्नेशन दिला आणि सोलापूरला गेलो. सोलापूरला गेल्यानंतर कळलं की तिथं दूध मिळत नाही, तिथं पाणी नसतं, अतिशय उजाड असं वैराण म्हणजे एकदम सोलापूर तेव्हाच सत्याहत्तर सालचं बोलतोय. आणि अजून एक लक म्हणजे असं आहे की मी एकोणीस फेब्रुवारी महाराजांचा जन्मदिवस त्या दिवशी सोलापूरला गेलो. <laughs> तर ते सगळं पाहिल्यानंतर तरी मी डगमगलो नाही. पुन्हा पुणे आजकाल उलट आहे, सगळे खानदेशातली मुलं पुण्यात जाय कसं जाता येईल किंवा पुण्यात मुलगा असेल तरच मी लग्न करीन असे सांगणाऱ्या मुली पण असतात. तर हे सगळं डावलून मी सोलापूरला गेलो की जिथं एकही उद्योग नव्हता, ही एकच फॉन्ड्री तयार चालू केलेली. तर मित्र, या फॉन्ड्रीत मी व्यवस्थित सुरळीत चालू करून दिली त्याला. त्याच्यानंतर मी माझी स्वतःची कंपनी काढली एकोणीसशे एक्क्याऐंशी साली आणि आज माझ्या कंपनीचे जवळजवळ चार सहा हजार प्रॉडक्ट्स आम्ही करतो. माझ्याकडे जवळजवळ पाच हजार प्रकारचे म्हणजे कस्टमर मिक्स आहे माझ्याकडे. सगळे मल्टीनॅशनल माझे कस्टमर्स आहेत. कुठलीही कंपनीचं नाव घ्या पुण्यातल्या किंवा भारतातल्या, इव्हन मी एक्सपोर्ट करतो. एक्सपोर्ट आम्ही मिडल ईस्ट असेल, जर्मनी असेल, यू एस ए असेल, ऑस्ट्रेलिया असेल, सगळीकडे एक्सपोर्ट करतो. अतिशय निश प्रॉडक्ट म्हणजे नाविन्यपूर्ण प्रॉडक्ट आहे. मी कुठल्याही फार म्हणजे तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये गेलो नाही आणि माझे प्रॉडक्ट हे ओ एन जी सी असेल, ऑइल अँड गॅस असेल, इंडियन नेव्ही, इंडियन रेल्वे आणि शुगर फॅक्टरी, ठोंबरे साहेबांना माहिती आहे, अशा खूप ठिकाणी मोटर्स जातात आमच्या. आता पंप हा विषय मी थोडा मागे टाकला आहे, त्याच्यात फार माझं हे नाही आहे, म्हणजे फोकस नाही आहे. तर असे नाविन्यपूर्ण प्रॉडक्ट केल्यामुळे हे कसं शक्य झालं, तर मी समाजाची व्याख्या पहिल्यापासून अशी करून टाकली आहे की माझा सप्लाय, माझे एम्प्लॉईज आणि माझे कस्टमर्स हाच माझा समाज. या समाजाच्या बाहेर मी कधीही गेलेलो नाही आहे. मी कुठल्याही, तुम्ही झेंडे घ्यायचं म्हटलं बघा, कोणतरी कोणाचाही झेंडा घेतला नाही किंवा झेंडेवाल्यापासून लांब राहिलो मी. ओके, तर हे खरं आहे. आणि आपण सगळे हे आवर्जून काळा वेळ व्यवस्थित वापरा.